पांडुर्ली येथे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते दिनांक सोळा व सतरा फेब्रुवारी रोजी शाळेची मुकल्या विद्यार्थ्यांचा सुप्त कलागुणांना वाव मिळावा म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येत आहे कार्यक्रमाचे उद्घाटन स्कूलचे आधारस्तंभ व पालकवर्ग यांनी केले प्रमुख पाहुणे म्हणून स्कूलचे आधारस्तंभ नारायण ढोकणे सर व जिजाबाई नारायण ढोकणे मॅडम तसेच पालकवर्ग पंडित वाजे गोकुळ दळवी सुभाष बरकले अनिल हगवणे सर ज्योतिष सर अंकुश सर दिनेश सर निवृत्ती जाधव सर अन्य मान्यवरांची उपस्थिती लाभली याप्रसंगी बालगोपालांनी आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले चिमुकल्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक सदाबाहेर कला सादर करून प्रेक्षकांना खेळवून ठेवले या प्रसंगी नर्सरी ते मुलांचा स्वभाव होता सदर कार्यक्रमात सतरा गाणे सादर, सादर करण्यात आले सदर कार्यक्रमासाठी सहकार्य मार्गदर्शन लाभलेले स्कूलचे मुख्याध्यापक संदीप सर उपमुख्याध्यापक पवन सर सई गोसावी मॅम वनिता विन्सू मॅम व त्याचबरोबर स्कूलचे शिक्षक वृंद कर्मचारी वर्ग यांचा देखील सहभाग लाभला अशा प्रकारे हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला नमस्कार मी पवन दाते मी सद्गुरु लक्ष्मीगिरीजी महाराज इंग्लिश मिडियम स्कूल व श्री संदीप डोकणे विद्यानिकेतन या स्कूलचा उपोदा उपमुख्याध्यापक उपो म्हणून कामकाज बघतो आमच्या स्कूलने दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील सांस्कृतिक कार्यक्रमांचे या ठिकाणी आयोजन केलेले आहेत आणि ह्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विविध अशा मुलांचे गुणकौशल्य आपल्याला या ठिकाणी बघायला भेटले असेच गुणकौशल्य आज देखील आणि अजून दोन दिवस देखील या ठिकाणी होणार आहेत आणि त्याचबरोबर ह्या कार्यक्रमासाठी जे प्रमुख पाहुणे संस्थेचे अध्यक्ष असतील आधारस्तंभ असतील प्रमुख पाहुणे असतील या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्यांचे मी आभार मानतो धन्यवाद नमस्कार मी सुखदेव शेळके शाळेमध्ये माझी मुलगी ही आत्ता पहिलीमध्ये शिकते तशी ही पूर्ण शाळाच माझी आहेत तशी शाळा पूर्ण माझी आहेत कारण की जे शाळेचे संस्थापक आहेत शाळेचे ज्यांनी पाया रचला शाळेची ज्यांनी निवड रचली ते माझे मित्र श्री संदीप नारायण ढोकणे हे माझे बालमित्र तेव्हापासून या शाळेच्या उभारणीपासून आम्ही बरोबर आहोत तसेच या शाळेमध्ये दरवर्षी जे शैक्षणिक उपक्रम राबवले जातात त्यामध्ये वेगळे पालक मेळावे असतील स्पोर्ट असतील अजून मुलांचे ज्या बाहेर ज्या राज्यस्तरीय आंतरराष्ट्रीय स्तरीयवर ज्या स्पर्धा घेतल्या जातात त्यामध्ये पण या शाळेतून काही विद्यार्थ्यांची निवड झालेली आहेत तसेच त्यामध्ये पण हा एक जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे वर्षाच्या शेवटला त्याचं पण इथं आयोजन मोठ्या उत्साहाने केलेलं आहे आणि हा कार्यक्रम दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो त्यामध्ये शाळेचे शिक्षक असतील शिक्षकेतर कर्मचारी असतील बाकीच्या सिस्टीम असतील हे सर्व याच्यात मोठ्या उत्साहाने भाग घेतात आणि सर्वांकडून या असं करून घेण्याचं काम हे शाळेची कमिटी असेल शाळेचे मुख्याध्यापक असतील हे एकदम चांगल्या उत्कृष्टपणे हे सर्व करून घेतात त्याबद्दल मी सर्व शाळेला शाळेच्या असेल या सर्वांना धन्यवाद देतो आणि दोन शब्द संपवतो रामकृष्ण हरी मी उषाताई महाराज आळंदीकर आपला या सद्गुरू लक्ष्मणगिरी महाराज या शाळेमध्ये माझा मुलगा शिकत आहे आणि या शाळेमध्ये हा चालू असलेला ॲन्युअल फंक्शन डे अतिशय सुंदर रीतीने या ठिकाणी पार पडत आहे आणि या शाळेची अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आज शिक्षण सर्वांना मिळतं आहे पण संस्कार मिळत नाही पण ह्या शाळेमध्ये आमच्या मुलांना शिक्षणासोबत संस्कारही अतिशय चांगल्या पद्धतीने आमचे संदीप सर देतात पालकही या ठिकाणी हा कार्यक्रम बघून अतिशय खुश झालेले आहेत कारण मुलांना घडवणं एवढी सोपी गोष्ट नाही आणि ते शिक्षक सर्व मुलांकडनं करून घेतात म्हणून या शाळेमध्ये अनेक पालक मिटिंगही अने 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 या ठिकाणी होतात आणि पालकांच्याही समस्या समजून घेतात आणि मुलांच्याही समजून घेतात अतिशय आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की आमचे विद्यार्थी अशा शाळेमध्ये आहे की ज्या शाळेमध्ये मुलांना संस्कारही आहेत आणि शिक्षणही आहेत धन्यवाद नमस्कार जय सद्गुरू सद्गुरू लक्ष्मण गिरीजी महाराज इंग्लिश मिडियम स्कूल व श्री संदीप डोकणे विद्यानिकेतन पांडुर्ली या शाळेमध्ये दिनांक पंधरा सोळा आणि सतरा हे तीन दिवस सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे पहिल्या दिवशी इयत्ता नर्सरी ते इयत्ता तिसरी या वर्गांचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे व दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी इयत्ता चौथी ते द दहावीपर्यंतच्या वर्गातील मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतील व दिनांक शनिवार दिनांक सतरा फेब फेब्रुवारी रोजी आपल्या संस्थेच्या सोनारी शाखेतील सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे या कार्यक्रमासाठी विशेष करून मला संपूर्ण पालकांचा खूप मोठा सहभाग नोंदवला जातो या सर्व पालकांचं मला सहकार्य लाभतं याचमुळे मी हे कार्यक्रम यशस्वीरित्या करू शकतो मा आ, हा कार्यक्रम सर्व शिक्षक शिक्षक कर्मचारी यांनी खूप चांगल्या प्रकारे आ, केला त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो आणि मला सहकार्य करणाऱ्या माझ्या सर्व पंचकृषीतील सर्व पालकांचे मी देखील मी आभार मानतो धन्यवाद थारक राहणार शिवडी तालुका सिन्नर मी या जिजाबाई नारायण डोकणे या शाळेच्या वि शाळेचं जे आमचे जे काही मुलं या शिवडे परिसरातली अतिशय या शाळेने उत्कृष्ट प्रकारे घडवले या शिक्षणाबरोबर त्यांनी एक सांस्कृतिक कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातूनसुद्धा या मुलांना अतिशय चांगल्या प्रकारचे संस्कार दिले शिक्षक असो इतर कर्मचारी असो यांनीसुद्धा यांचं मोठं योगदान आहे त्यापेक्षा या, या संस्थेचे संस्थापक आमचे मित्र नारायण पाटील ढोकणे यांनी या परस परिसराला या प पर, संपूर्ण परंचकृषीत या शिक्षणाची चांगली मोर्त मेर रड रो, रवली त्याबद्दल मी सर्व परिसराच्या वतीनं त्यांना अतिशय धन्यवाद देतो तिने सांगितलं की आपले जे तर आता पुढील गाना सरपंच माझे मित्र यांना विनंती करतो तर त्यांनी स्टेजवरती यायचे आहे